रस्त्यावरची लढाई सुरू मतदार यादीत घोटाळा एक नोव्हेंबरला राज्यात विरोधकांचा निवडणूक आयोगावर विराट मोर्चा निवडणूक आयोगाची सलग दोन दिवस भेट घेऊनही निवडणूक आयोगाकडून कोणतीही समाधानकारक भूमिका न घेतल्याने राज्यातील विरोधकांनी निवडणूक आयोगाविरोधात आता दंड थोपटले आहेत निवडणूक आयोगाविरोधात मुंबईमध्ये सर्वपक्षीय विरोधकांनी मोर्चा काढण्याचा निर्धार केल्याची घोषणा शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केलेली आहे आज एकोणीस ऑक्टोबर शिवसेना भवनमध्ये पत्रकार परिषद झाली या पत्रकार परिषदेला शिवसेना खासदार संजय राऊत राष्ट्रवादीचे जयंत पाटील काँग्रेसचे सचिन सावंत माकपचे प्रकाश रेड्डी उपस्थित होते या पत्रकार परिषदेत ते संजय राऊत यांनी एक नोव्हेंबर रोजी भव्य मोर्चा आयोगावर काढणार असल्याचे जाहीर केले या नेतृत्व उद्धव ठाकरे शरद पवार यांच्यासह काँग्रेस नेते करतील असे यांनी म्हटलेलं आहे मोर्चाचा मार्ग सर्वपक्षीय नेते निश्चित करतील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे भूमिका स्पष्ट करण्यामागचं एवढंच एक लहानचं कारण आहे पण सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं होतं गेल्या काही दिवसापासून निवडणूक आयोगाच्या घोटाळ्यांबाबत महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पक्ष एक लढाई लढत आहेत ही लढाई राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली आम्ही दिल्लीत लढतोय त्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये ही लढाई सुरू झालेली आहे त्यातून काय निष्पन्न होईल याच्याविषयी शंका आहे आजच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक फार मोठा मेळावा कोरेगावला पार पडला आणि तेथे माननीय राज ठाकरे यांनी दोन मुद्दे मांडले त्यांनी सांगितलं की मतदान करा किंवा करू नका निवडणुकीचं मॅच फिक्सिंग झालेलं आहे आणि या मॅच फिक्सिंग विरुद्धच आपली ही लढाई आहे महाराष्ट्राच्या यादीमध्ये शहाण्णव लाख बोगस मतदार आजही आहेत म्हणजे जवळजवळ एक कोटी हे एक कोटी मतदार आमच्या दृष्टीनं घुसखोरच आहे आणि या घुसखोरांना यादीतून बाहेर काढणं काढणं ही लोकशाहीची गरज आहे हे मी यासाठी सांगतो आहे कालच या, या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी दिल्लीतल्या एका कार्यक्रमात का सांगितलं की आम्ही घुसखोरांना शोधू आणि त्यांची नावं मतदार यादीतून बाहेर काढू हे देशाच्या गृहमंत्र्यांचं कालचं वक्तव्य आहे आणि या निवडणूक कार्यक्रमाचे प्रमुख हे देशाचे गृहमंत्री असतात आमचं त्यांना आव्हान आहे की महाराष्ट्राच्या निवडणूक यादीमध्ये घुसलेले एक कोटी मतदार जे आहेत त्यांना तुम्ही आधी बाहेर काढा आणि या मोहिमेला महाराष्ट्रापासून सुरुवात करा काही उदाहरणं सकाळीसुद्धा मी ऐकली आपल्या कार्यक्रमात त्यातलं सगळ्यात मोठं उदाहरण आहे ते पैठणचे आमदार विलास भुमरे यांचं जाहीर व्यासपीठावर त्यांनी सांगितलं की माझ्या निवडणुकीत मी वीस हजार मतदार बाहेरून आणले त्यांना मतदार केलं आणि त्याच्यामुळे मी जिंकू शकतो याच्यापेक्षा पुरावा काय पाहिजे एक आमदार सांगतो आहे दुसरं म्हणजे मला वाटतं बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे मंदा म्हात्र्यांचं सुद्धा फार महत्वाचं वक्तव्य आहे त्या म्हणतात यापूर्वी मी लढवलेल्या सर्वच निवडणुकांमध्ये पूर्वी बोगस आणि दुबार मतदारांची यादी निवडणूक आयोगाला दिली होती मात्र ती नावं कधीच कमी झाली नाहीत अनेक ठिकाणी अधिकारी आणि कर्मचारी पैसे घेऊन बोगस मतदारांची नोंदणी करतात हे सत्ताधारी पक्षाचे आमदार सांगत नवी मुंबईतील आयरोले विधानसभा मतदारसंघात एक्केचाळीस हजार आणि बेलापूर विधानसभा मतदारसंघात पस्तीस हजार दुबार आणि बोगस मतदार आहेत हे सत्ताधारी पक्षाचे आमदार सांगताय बुलढाण्यातले एक सत्ताधारी पक्षाचे आमदार संजय गायकवाड यांनी सांगितलेलं आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक लाखापेक्षा जास्त बोगस मतदार नोंदवले गेले याचा अर्थ लोकसभा निवडणुकीमध्ये जो त्यांचा खासदार जिंकला हा बोगस मतदारांच्या मदतीनं जिंकलेला आहे अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणूक यादामध्ये घोटाळा करून हे लोक सत्तेवर येत आहेत आलेले आहेत मतदार याद्या पवित्र असायला पाहिजे शुद्ध असायला पाहिजेत यासाठी हा संघर्ष आहे निवडणुका स्वच्छ पारदर्शक असायला पाहिजेत यासाठी या, या महाराष्ट्रातले सर्व प्रमुख पक्ष सत्ताधारी वगळून लढतायत दोन दिवस सातत्यानं निवडणूक आयोगाकडे बैठका झाल्या त्यात माननीय शरद पवार साहेब होते उद्धव ठाकरे साहेब होते राज ठाकरे साहेब जयंतराव दोन्ही बैठकांना उपस्थित होते शशिकांतराव शिंदे होते आमच्याकडले लोक होते कॉम्रेड प्रकाश रेड्डी होते त्यांच्या पक्षाचे लोक होते कॉम्रेड नवले होते समाजवादी पार्टीचे लोक सगळे प्रमुख पक्ष उपस्थित असून आम्ही ज्या आमच्या भूमिका मांडल्या त्या मानायला ते तयार नाही आणि आमच्या याद्या ह्या सदोष नाही काय म्हणतात निर्दोषच आहेत खरं म्हणजे निवडणूक आयोगानं गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य केलेलं आहे आणि त्या ऐकायला तयार नसतील तर त्यांना असं एकंदरीत सगळ्यांचं एकमत असं झालेलं आहे आमच्या पक्षाचं प्रमुख की यांना दणका द्यावा लागेल आणि तो रस्त्यावर उतरून द्यावा लागेल मी फक्त एका वाक्यात पुढलं एक पाऊल जे आहे ते ठरलेलं सांगतो आणि त्यानंतर प्रमुख नेते बोलतील एक नोव्हेंबर शनिवार निवडणूक आयोगाच्या या मनमानी आणि भ्रष्ट कारभाराविरुद्ध मुंबई सर्वपक्षीय विराट मोर्चा निघेल महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यातून गावागावातून मतदाराचा मतदानाचा अधिकार गमावलेले लाखो लोक इथे येतील आणि मतदारांची ताकद जी आहे ही देशाच्या पंतप्रधानांना गृहमंत्र्यांना निवडणूक आयोगांना दाखवली जाईल या मोर्चाचं नेतृत्व माननीय शरद पवार साहेब माननीय उद्धव ठाकरे साहेब माननीय राज ठाकरे साहेब काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आम्ही त्यांना निमंत्रण देऊ इतर जे जे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आमचे नेते आहेत ते करतील आणि त्या दृष्टीनं पुढली पावलं टाकली जातील आज ही पत्रकार परिषद फक्त तारीख जाहीर करण्यासाठी मी आम्ही बोलवलेली आहे बिरो रिपोर्ट एस एन मराठी मुंबई